जमतोय ना गळा मॅडम? वर बघा, छान बघा का डे गळ्याची फिनिशिंग वगैरे छान केली. तर महिलांनी आता ब्लाऊज पीसवर घेतले, आरी वर्क करा. मॅडम इकडं बघा, त्यावेळेस दिवशी नव्हता, मग तो म्हणजे चेहरा दाखवती आहे का ना. का इकडं गहू मण्याने टीच चालले, ही पाठीमागचा साईडचा भाग आहे. इकडं बी चालले बघा, शे चैन टीच घालून मणी झाले इकडं. ओ मॅडम तुमचं पण दाखवते हो बघा. ह्यांनी इकडं बघा छोट्या छान बुट्ट्या घेतल्यात बघा कडला. तुमचं कुठपर आलंय? गळा झाला का पूर्ण? छान झालंय वर्क, मस्त दिसतंय. तुमचं कुठपर आलंय?
आमचं चालू आहे.
चालू या चेन साखळी टीच झाली घालून ह्यांची बघा. मने नंतर करा. मॅडम तुमचं कुठपर आलंय इकडं?
चाललंय साखळी.
चाललंय का? हा घाला घाला. हो छान छान.
छान.
अगं इकडं हम्म <laughs> चाललंय बघा. इकडं दीदीचं पण आलंय बघा. होय दीदी, दीदीने बघ कशी डिझाईन घेतली.
हा.
हम्म छान झाली का एक घालून? हम्म छान झाली. काय काय ग, काय करते मम्मा तुमची? हम्म झालं का हो सरळ? झालं का? चाललंय बघा. महिलांना आता ब्लाऊज वरती आरी वर्क चाललंय त्यांचं डिझाईन वगैरे चाललंय. मनी टीच करा घेतले. हम्म छान दिसतात. गोल्डन कलरचं पण फिनिशिंग वेगळंच येतं पण हा, आहे का नाही?
हा. वाटतंय का?
मस्त छान झाले अहो, मस्त बघितलं, भारीच झाले.
हा.
दोघी दोघी करताय, बुट्ट्या पण छान झालेत हो का.
हा.
हम्म
हा, भरलेले चांगले वाटतात का?
हो नाही भरलेला पण छान वाटतात, ह्या पण छान वाटतात.
हा.
हम्म तुमचं कुठपर आलं मॅडम? चाललंय. हा इकडं बघा दीदीचं बघा. दीदी बघ, दीदीचं बघा होत आलंय का ना? छान केलंय बघा, मोत्यांची घातली बुट्ट्या केल्यात मोत्यांच्या. इकडं दीदी तुझं कुठपर आलंय? हम्म छान झालंय, गळ्याला फिनिशिंग वगैरे छान आले बघा.
घरी जाऊन आज करते.
हो असू द्या, छान आली पण नथ जमली.
अहो नाही का, अर्धवट राहील ना सगळं अर्धवट राहतं ना त्यामुळं.
हो होतं होतं तसंच होत. मग काय अर्धवट राहतं पुन्हा. दीदीचं पण आले बघा, मनी टीच करते. जमतं ना दिदा? इकडे बघा सामान पण आहे आरी वर्कचं, मॅडम घेऊन येतात, महिलांना लागते सामान आरी वर्कसाठी. व्हिडिओ काढते मी, म्हटलं दाखवावा. बेलवाडीत नव्हतं का त्या दिवशी पण काढला होता मी व्हिडिओ. चला सगळे बसलेत करतात, म्हटलं चला एक व्हिडिओ तर घेऊया महिलांचा. सगळं समजतंय ना तुम्हाला?
जरा आवाज बारीक आला पण माहितीये का? होय ना? होय. हम्म, असू दे असू दे, चला करा. आमच्या सरपंच मॅडम सगळ्यात लेट आहेत. होय, पडली मग काय तर. नाही, चिटकून घेतली तरी चालतंय. हम्म, चिटकून चिटकून हो.